नमस्कार, आदाब, सलाम. तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे खास आज कॉटन गडवाल, तेही फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये. 1300 रुपयामध्ये तुम्हाला मिळणार आहे कॉटन गडवाल, तेही आपल्या वेबसाईटला अवेलेबल आहेत. shivshahinetwork.com आपली वेबसाईट आहे, त्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा. सर्व प्रकारचे कलर्स तिथे अवेलेबल आहेत. काही मोजके कलर्स जे चालतात, जे ट्रेंडिंगला आहेत, ते तुम्हाला मी आता दाखवतोय. एक साडी ओपन करून दाखवतो, त्यानंतर यामधले कलर्स दाखवतो. हे बघा, पॅरेट ग्रीन कलर आहे आणि सुंदर असं त्याला कॉम्बिनेशन आहे. कशी वाटते साडी नक्की कमेंट करून सांगा. 1300 रुपयामध्ये आहे आणि यामध्ये तुम्हाला येणार आहे कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज पीस. काही साड्यांना सेल्फ मध्ये असते, काहींना कॉन्ट्रास्ट मध्ये असते. कॉटन गडवाल फक्त आणि फक्त 1300 रुपयामध्ये आहे. सेम असाच पदर सर्व साड्यांना येणार आहे. आता मी यातले कलर दाखवतो तुम्हाला. लवकरात लवकर स्क्रीनशॉट काढा आणि सेंड करा आम्हाला. हे ब्ल्यू कलर, पुन्हा एकदा पॅरेट ग्रीन कलर.